आज आपण हिरवं मटार घालून एकदम साध्या सोप्या पद्धतीने मसाले भात किंवा व्हेज पुलाव म्हटलं जातं ते कसं करायचं ते बघणार आहोत. नमस्कार, Test ani Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कुकर ठेवला आहे, याच्यामध्ये मोठ्या चमच्याने 2 चमचे तेल टाकायचे. तेलाचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतरनं अर्धा चमचा जिरे, चार काळे मिरे घेतलेले आहेत आणि दालचिनी एक घेतलेली आहे. तर हा मसाला परतून घेऊया. कच्चा मसाला तुम्हाला हवा असेल तर थोडंसं वाढवला तरीही चालेल. त्याच्यानंतर मीडियम साईजचे 3 कांदे उभे पातळ चिरून टाकलेले आहेत, हे टाकूया. कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून जेव्हा पण recipe करताल त्यावेळेस इझी जाईल. तर अशा प्रकारे कांदा भाजून घेतला आहे. याच्यामध्येच मी इथं 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी कोथिंबीर मिक्सरला पेस्ट करून घेतली आहे, जेणेकरून त्याची टेस्ट अजून जरा छान लागेल. तर यामध्येच आपण 3 टोमॅटो मीडियम साईजचे बारीक चॉप करून घेतली आहे. 1 वाटी वाटाणा म्हणजे 125 ग्रॅम वाटाणा आहे, सोलून अशा प्रकारे 1 वाटी झालेला आहे, तर ते टाकते. एखादा मिनिटभर परतून घेऊया. व्हिडिओ जर आवडत असते तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर अशा प्रकारे सर्व मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत, जसं की काळा मसाला 1 चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, गरम मसाला घेतला आहे 1 चमचा, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ म्हणजे 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या तांदळाच्या याच्यावरती डिपेंड आहे. तर सर्व मिक्स करून घेऊया आणि यामध्येच फक्त 1 कप मी इथं गरम पाण्याचा वापर केलेला आहे. मसाला सर्व एकत्रित शिजण्यासाठी किंवा चांगल्या प्रकारे त्याला ग्रेव्ही टाईप होण्यासाठी झाकण ठेवून 1-2 मिनटं फक्त शिजवून ठेवलेलं आहे, बारीक गॅस करून. झाकण काढल्यानंतर ना यामध्ये आवश्यकतेनुसार आता आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर अशा प्रकारे मसाला तयार झालेला आहे. तर अर्धा किलो तांदूळ आहे, म्हणजे 2 ग्लास तांदळासाठी मी इथं 3.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तर 3.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे, जे घरामध्ये अवेलेबल होतं त्याच तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर बिर्याणीच्या तांदळाचा पण वापर करू शकता. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ते टाकूया. एकदा झाऱ्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करूया, जेणेकरून तांदूळ सर्व बाजूने एकत्रित येईल. याच्यावरती टाकण्यासाठी अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली, ते टाकूया.
अगदी साधी सोपी recipe दाखवलेली. टोपण लावायचं आहे आणि मीडियम गॅस करून फक्त 2 शिट्ट्या करायच्यात आणि त्याच्यानंतरनं आणि 2 शिट्ट्या झालं की गॅस बारीक करून एक 5 मिनटं भात आपल्याला हा शिजवून घ्यायचा. तुम्हाला हवा असेल तर यामध्ये बटाटा पण वापरलात किंवा पनीर वापरला तरीही चालेल. तर 2 शिट्ट्या करून 5 मिनटं गॅसवर ठेवलं होतं आणि गॅस आता बंद केलेला आहे. अशा प्रकारे आपला एकदम साध्या सोप्या पद्धतीने मटार घालून आपला मसाले भात किंवा व्हेज पुलाव तयार आहे. तर हे तुम्हाला जवळून दाखवते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये पण सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.